हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तुम्ही बऱ्याचदा अंडा करी, अंडा मसाला, अंडा बुर्जी, अंडा ऑमलेट या रेसिपीज करून खाल्ल्यासुद्धा असतील, पण ही आगळी वेगळी अशी अंडा लबाबदारची रेसेपी खूप छान अशी बनवून तयार होते. ही एकदम चमचमीत व झणझणीत अशी झटपट तयार होणारी अंडा लबाबदारची रेसेपी आहे. चला तर मग आपण तयार करू आजची रेसेपी. इथे मी एक भांडं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्त लागणार आहे. आता या तेलामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी 2 तमालपत्रे घेतले आहेत, दालचिनी, स्टारफूल व 2 लवंग घेतलेले आहेत. आता हे तेल जास्त गरम झालेलं नाही, त्यामध्ये आपल्याला हा मसाला घालायचा आहे. तेल एकदम कडकडीत गरम असल्यानंतर आपण हा खडा मसाला घातला की तो लगेचच करपला जातो, त्याच्यामुळे तेल नॉर्मल गरम आहे तोपर्यंतच हा खडा मसाला घाला, याचे फ्लेवर छान उतरतात. आता हा खडा मसाला छानपैकी परतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. तर कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही अंडा लबाबदारची रेसेपी अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी बनवून तयार होते. आता इथे मी कांदा एक 3 ते 4 मिनिटे परतवलेला आहे. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. तुम्हाला जर अंडा भाजीमध्ये आलं आवडत असेल तर आलंसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला थोडासा लालसर असा रंग आलेला आहे. आता हा कांदा आपण एक 2 ते 3 मिनिटे आणखी परतवून घेऊ. तर इथे हा कांदा छान लालसर असा भाजून तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले टाकायचे आहेत किंवा तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार करून याच्यामध्ये वापरू शकता. इथे मी 2 ते 3 टोमॅटो बारीक असे चिरून घेतले आहेत. आता या टोमॅटोला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी टोमॅटो 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घेतलेले आहेत. याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूया. इथे मी 1 चमचा हळद पावडर घेतली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा कांदा लसूण मसाला. तर मसाले घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे.
तर हा सर्व मसाला एक 2 ते 3 मिनिटे मी छानपैकी परतवून घेतला आहे. याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. यातील मी तमालपत्र बाजूला काढलेलं आहे. तर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाला हा खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर हे 2 ते 3 मिनिटे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हा मसाला आता छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अंडी सोडायची आहेत. तर याप्रमाणे अंडी फोडून अलगद अशी या मसाल्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 4, 5, 6 कितीही अंडी याच्यामध्ये मिक्स करू शकता. याप्रमाणे मी साईड साईडने एक 7 ते 8 अंडी फोडून याच्यामध्ये मिक्स करणार आहे. यामध्ये अंडी फोडून घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स अजिबात करायचं नाही. ही अंडा लबाबदारची भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. ही चवीला एकदम अप्रतिम अशी लागते. याच्यामध्ये अंडी सोडल्यानंतर ही भाजी आपल्याला अजिबात मिक्स करायची नाही. याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 4 ते 5 मिनिटे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर ही अंडी छानपैकी शिजतात. या अंडा लबाबदारचा वास खूप छान असा येत आहे. एकदम खमंग अशी ही रेसिपी बनवून तयार झाली आहे. आता आपण ही भाजी 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपली अंडा लबाबदारची रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.